common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
नुकत्याच झालेल्या गणपती आणि ईदच्या मिरवणुकीत अहिल्यानगर येथे एकूण ऐंशी डीजे कायमस्वरूपी जप्त करण्यात आले आहेत, अशी माहिती अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे साहेब यांनी दिली. ते पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये शहरातील गणेश मंडळांना गणेश उत्सव स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पारितोषिक वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या हॅटट्रिक आमदार मोनिकाताई राजळे या होत्या. घार्गे साहेब पुढे म्हणाले की डीजे वाजवताना समाजाचा आणि लहान मुलांचा विचार केला पाहिजे. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डी तालुका हा दिशादर्शक आणि अतिशय पथदर्शक ठरला आहे. पाथर्डीने डीजे बंदीच्या दिशेने टाकलेले हे चांगले पाऊल आहे. त्यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार आता कुठल्याही कार्यक्रमात डीजे वाजवल्यास कारवाई होणारच असे निक्षून सांगितल्यामुळे आता डीजे मालकावर गाशा गुंडाळण्याची वेळ आली आहे.
की कुठंतरी आपल्याला थांबलं पाहिजे, आपल्याला तारतम्य बाळगून यावर निर्णय घ्या घ्यायला पाहिजे. ते अगदी काय की कुठंतरी काही तरुणाईंना ते बरं वाटतंय म्हणून आपण ते चालू द्यायचं असं नको. कारण काय आपण समाजाचा विचार करायला पाहिजे, लहान मुलांचा विचार करायला पाहिजे. जे प्रेग्नंट आपल्या माऊली आहेत त्यांना तुम्ही विचारा की मला कोणीतरी खूप असे काही याच्याबद्दल सांगितला की एक माझ्याकडं डेलिगेशन आलं होतं, ते म्हणाले की म्हणजे नगर शहरामधून जिथून ती मिरवणूक जाते तर तिथल्या ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्या रात्री त्या आपल्या नातेवाईकांच्याकडे जाऊन थांबतात. म्हणजे तो जो आवाजाचा दणदणाट आहे, ही जर परिस्थिती असेल तर कुठंतरी पोलीस विभाग म्हणून आम्हाला भूमिका घ्यायला पाहिजे आणि म्हणून ती भूमिका आम्ही घेतली. आणि कुठलेही म्हणजे काय की कुठं वाजला आपण काय की या धर्माचा वाजला का त्या धर्माचा वाजला का, या जयंतीला वाजला का त्या जयंती, ह्याला अर्थ नाही. तो वाजला आणि कुणाला तरी त्रास झाला ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपण कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणावर केली. त्या पार्श्वभूमीवरती मला जेव्हा कळालं की म्हणजे जेव्हा सुरुवातीला मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये ताईने आवाहन केलं, आमच्या पोलिसांनी म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर त्यांनी आवाहन केलं आणि त्या सगळ्याला तुम्ही सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि पाथर्डी शहर आणि तालुक्यामध्ये एकही डीजे वाजला नाही, ही अत्यंत अभिनंदनाची आणि म्हणजे अभि म्हणजे तो म्हणजे अगदी प्राऊड फील होतो मला की बाबा. आणि म्हणून मी पुजारी साहेबांनी मला काल सांगितलं असा आम्ही प्रोग्राम ठेवलाय, तुम्ही याल का? मी म्हटलं मी नक्की येणार. कारण काय की एका बाजूला आम्ही ज्या पद्धतीनं एवढे गुन्हे नोंद करतोय, कारवाया करतोय आणि अशा पद्धतीनं एक तालुका असा आहे की कुठंतरी शांतपणे याला प्रतिसाद देतोय, ही बाब अत्यंत चांगली आहे. आणि म्हणून म्हटलं की या सगळ्या लोकांना मला भेटायचंय, त्यांचं अभिनंदन करायचंय, म्हणून मी या ठिकाणी आलो.
आणि ताई आपल्याला खूप म्हणजे मी म्हणजे आपले आभार व्यक्त करेन की आपण वेळोवेळी म्हणजे मोटिवेट केलेलं आहे, याबद्दल आपण म्हणजे म्हणजे या, या गोष्टीचा म्हणजे काय की जे काही समजा पोलिसांनी भूमिका मांडली यासाठी आपण आपणही आग्रह राह आग्रही राहिले. आणि खरं तर म्हणजे काय असतं की चांगल्या गोष्टीची सुरुवात जी असते तर ती या निमित्तानं होत असते. मला वाटतं की जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका हा जो आहे तो पथदर्शक आणि दिशादर्शक म्हणजे डीजे बंदीच्या दिशेने टाकलेलं पाऊल आहे असं मला या निमित्तानं वाटतं.
पाथर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने तालुक्यातील एकूण एकोणावीस गणेश मंडळांना ट्रॉफी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रथम बक्षीस हे पाथर्डी शहरातील सुवर्णयुग तरुण मंडळाला देण्यात आले आहे. द्वितीय बक्षीस तिसगाव येथील सिद्धिविनायक गणेश मंडळाला देण्यात आले आहे. तर तिसरे बक्षीस पाथर्डी शहरातील शेवाळे गल्लीतील श्रीराम मंडळाला देण्यात आले आहे. उत्तेजनार्थ बक्षिसे संत वामन भाऊ तरुण मंडळ, दोस्ती तरुण मंडळ, सुवर्णयुग परिवार ट्रस्ट गणेश मंडळ, पावन गणपती प्रतिष्ठान कसबा पेठ, एकलव्य तरुण मंडळ, आष्टावाळा गणेश मंडळ, आदर्शनगर तरुण मंडळ, जय भवानी तरुण मंडळ, विश्वकर्मा तरुण मंडळ हे सर्व मंडळ पाथर्डी शहरातील आहेत. वक्रतुंड तरुण मंडळ करंजीतील कोल्हेवाडी तर जयभद्रा गणेश मंडळ कोरडगाव अशा एकूण अकरा मंडळांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. तसेच एक गाव एक गणपती या मुद्द्यावरही पाथर्डी तालुक्यातील राघो हिवरे येथील सांस्कृतिक क्रीडा मंडळ, भोसे येथील जय हनुमान तरुण मंडळ, घुमटवाडी येथील गहिनीनाथ तरुण मंडळ, बोरसेवाडी येथील हनुमान गणेश मंडळ, मुंगुसवाडी येथील शिवसिद्धेश्वर गणेश मंडळ या पाच मंडळांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. अशा एकूण एकोणीस उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गणेश मंडळांना पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी तात्पुरता अधिभार असलेले शेवगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले साहेब, प्रांताधिकारी प्रसादजी मते साहेब, तहसीलदार Uddhav Naik, A S I Nitin Darale, P S I Gutte Saheb, P S I Dhakane Saheb, police constable Nagesh Wagh, Budhwant Jadhav, Ilag Sayyad इत्यादी पोलीस अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांनी प्रस्ताविक केले. आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले की डीजे वाजवू न दिल्याने तालुक्यातील अनेक गणेश मंडळ नाराज झाले आहेत, परंतु प्रशासनाकडून हे डीजे बंदीचे उचललेले पाऊल तालुक्याच्या दृष्टीने अतिशय प्रशंसनीय बाब आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी डीजे मुक्त मिरवणूक काढल्यामुळे पाथर्डी तालुक्यातील सर्व गणेश मंडळाचे कौतुक केले आहे.
पाथर्डी तालुक्यातील गणेश मंडळाचा आदर्श जिल्ह्यातील इतर मंडळांनी घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले.
त्यांच्यामध्ये समन्वय असणं, एखादी अडीअडचण चर्चेद्वारे सोडवली गेले तर एक दृढ संबंध त्या ठिकाणी निर्माण होतात. आणि म्हणून प्रशासनामध्ये काम करत असताना अनेक मर्यादा अधिकारी लोकांनाही असतात आणि मर्यादेपलीकडे की अधि अधिकाराच्या बाहेर जाऊन त्यांनाही काही काम करता येत नाही, परंतु समन्वयातून चर्चेतून आपल्याला अडीअडचणी सोडवता येतात. आणि म्हणून खरं तर साहेबांनी तर कौतुक केलं पाथर्डी तालुक्याचं की मी आवाहन केलं आणि डीजे बंद झाले. आता माहीत नाही त्यातले किती आतल्या आत नाराज झाले असतील की डीजे वाजू दिला नाही, परंतु कुठेतरी एक पाऊल आपण या ठिकाणी टाकले. अनेक अडीअडचणी आहेत. खरं तर गाडी जवळून आम्ही जरी लग्नाला गेलो तर आमचीच गाडी काचा त्या ठिकाणी खूप हादरे बसतात. आणि म्हणून आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने, निसर्गाच्या दृष्टीने, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने कुठंतरी कठोर पावलं या ठिकाणी उचलावी लागतात आणि ती आपल्या सर्वांसाठीच आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण अतिशय भव्य दिव्य आणि पारंपरिक पद्धतीने कुठेही या दहा दिवसाला ईदला आणि गणेशोत्सवाला कुठलंही गालबोट लागलं नाही. अतिशय चांगल्या शांततामय वातावरण, आपली गणपतीची मिरवणूकसुद्धा पोलीस प्रशासनाने सर्वच प्रशासकीय यंत्रणेने या ठिकाणी योग्य नियोजन केल्यामुळं विसर्जनसुद्धा वेळेत झाले. पुढच्याही वर्षी गणरायाचं आपण अतिशय भव्य दिव्य, जसे आज पाच गावांनी एक गाव गणपती केलं, तालुक्यामध्ये आपल्या एकशे आठ ग्रामपंचायती आहेत, जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी आपलं ही संकल्पना राबवावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते. आपण सर्वजण आलात, पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल की.
मंडळांनी घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले. शेवटी पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार आणि मिरी परिसरातील गणेश तरुण मंडळांनी या स्पर्धेबाबत उदासीनता दाखविली अशी खंत पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब यांनी व्यक्त केली. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.